हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं Dipali world and lifestyle अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर साडेनऊ वाजलेत बघा आणि अजून जे आहे तर देवपूजा पण बाकी आहे आणि भांडे वगैरे पण पडलेले आहेत. स्वयंपाक झालेला आहे, फक्त कपडे धुवून झालेत, फरशा झालेल्या आहेत आणि बरीचशीच कामं अजून जे आहेत तर बाकी आहे. तर तुम्ही माझे ब्लॉग म्हणजे तुम्हाला कसे आवडतील, डेली बघायला आवडतील किंवा मग मी जे टाकते पाच सहा दिवसाला ते आवडतील, हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब न नक्की करा. तर चला आता पटकन जे आहे तर घरातले कामं आवरून घेते, त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर आज बऱ्याच दिवसानंतर जे आहे तर मस्तपैकी ओले चुरमा जो असतो ना तर तो बनवते मी. त्याला आमच्याकडे ओले कुटके देखील म्हणतात. तर मस्तपैकी तेल घेतलं आहे आणि कांदा टाकलेला आहे त्याच्यामध्ये परतण्यासाठी. तर बऱ्याच अशा शिळ्या पोळ्या पडलेल्या होत्या. तर नेहमीच आहे ना तर कोरडा पोळ्यांचा चुरमा तर करतच असते, पण ओला फोडणीचं जर का केलं ना तर खूप टेस्टी लागतो. तर म्हटलं चला आज तशाच पद्धतीने बनवूया. तरी ते कांदा वगैरे जे आहे तर तेलात फ्राय करून घेतलं आहे. त्यानंतर मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, त्यानंतर जे आहे तर थोडासा सांबार मसाला टाकला जेणेकरून टेस्ट खूप छान येते आणि लाल तिखट टाकलेलं आहे. आणि त्यानंतर जे आहे तर मीठ वगैरे टाकून घेणार आहे आणि मस्तपैकी जे आहे तर मिक्स होऊ देणार आहे. आणि टोमॅटो देखील त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर टोमॅटो मस्तपैकी असं शिजू द्यायचा आहे, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं जेणेकरून मसाला जळणार नाही. तर पाणी वगैरे जे आहे तर त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि टोमॅटो मस्तपैकी गाळा होऊ देणार आहे आणि गाळा झालेला आहे टोमॅटो, त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर तुम्हाला कितपत पाणी पाहिजे असेल, तुमच्या चपात्या वगैरे जेवढ्या असतील त्या योग्यतेनुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर माझ्या पाच सहा चपात्या होत्या तर त्या हिशोबाने टाकलं आहे आणि चपात्या ज्या आहेत तर मस्तपैकी कट करून घेतलेल्या आहे. आणि त्या चपात्या ज्या आहेत तर पूर्ण पा त्या जे फोडणीचं पाणी आहे तर त्यामध्ये मस्तपैकी जे आहे तर भिजू द्यायचे आहेत. आणि त्यानंतर जे आहे तर त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर मस्तपैकी नरम झालेले आहेत ते. तर त्यानंतर जे आहे तर त्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर मस्तपैकी नंतर मी जे आहे तर ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी गरमागरम ओले कुटके जे आहे तर ते तयार आहेत. तर वाजलेत बघा दुपारचे दोन वाजलेत आणि मी जे आहे तर किती वेळची जे आहे तर आमच्या इथं कॉलनीमध्ये पापड करायचे होते ताईला, तर त्यांच्याकडे गेलेली होती आणि तिथून आले ना आता छोले टाकलेले आहेत. रात्रीचे भिजत ठेवलेले होते, सकाळीच करायची होती छोलेची भाजी पण सकाळी जमला नाही, तर म्हटलं आता संध्याकाळी करूया. तर छोले जे आहे तर ते पण भिजवण्यासाठी जे आहे तर ते टाकून दिलेले आहेत, सॉरी शिजण्यासाठी. तर त्याच्यामध्ये जे आहे तर तेजपान वगैरे जे आहे तर ते सगळं टाकलेलं आहे आणि शिजवण्यासाठी टाकून दिले. त्याने टेस्ट पण खूप छान येते आणि तसे पण सुके सुके पण खूप छान लागतात. तर म्हटलं चला उकडून वगैरे जे आहे तर ते ठेवून देऊया. तर आज फर्स्ट टाईम पापड केलेले आहे मी, ती क्लिप पण याच्यामध्ये शेअर करणार आहे कारण की मला पापड जमत नाही, पण आज केले पहिल्यांदा तांदळाचे पापड.
तर चला आता बाकीचं काही नाही, आता थोडा वेळ आराम वगैरे करते आणि संध्याकाळी रेडी झाली की मग तुम्हाला परत भेट. काय करायचंय विधू तुला? विधू विधू काय खातो? खाऊन घे ना. संपलेला आहे तो चहा. शी शी दे ते घे तुझा. अरे पडलं बिस्किट. संपलं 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 संपलं. हां संपलं बी कळतं आता. घे ते. तर हाय हॅलो, कसे आहात सगळे? तर आजचं दुसरं दिवस सुरू झालेलं आहे. काल ॲक्च्युली पापड वगैरे केले, तर त्यानंतर व्लॉगच काही शूट केलं नाही. तर म्हटलं चला आज सेकंड डे आहे तर तो एकच व्लॉग जो आहे तर दोन दिवसाचा मिळून बनवूया. तर आता देवपूजा वगैरे आहे तर ती झालेली आहे. घरातले कामं वगैरे आवरलेत, फक्त स्वयंपाक बाकी आहे. तर मस्तपैकी चना भिजू घातलेला होता तर तो उकडलेला आहे. तर आता चना मसाला बनवायचा आहे. तर मस्तपैकी आता भाजी वगैरे बनवून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. आणि परत गावाकडे पण जायचं आहे मला, कारण की लग्न पण आहे मामाच्या मुलीचं उद्या, तर तिकडे पण जायचं आहे. त्यासाठी आईकडे जाणार आहे आज संध्याकाळी, मग सोबत सगळे उद्या जे आहे तर तिकडे जाणार आहे. तर चला आता पटकन जे आहे तर चणा मसाला मस्तपैकी बनवून घेते आणि कशा पद्धतीने बनवते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मस्त असा काळा चणा बनवायला घेतलेला आहे. तर कढईमध्ये जे आहे तर तेल टाकून घेतलेलं आहे आणि मी जे आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच कांदे जे आहे ना तर ते मस्तपैकी ग्राइंड करून घेतलेले होते, जेणेकरून आहे ना तर ते ना दाताखाली आल्यावर आहे ना तर वेगळं वाटणार नाही, त्याच्यासाठी मिक्सरला फिरून घेतलेले आहेत. आणि तेजपान जे आहे तर तेलामध्ये अगोदरच टाकून घेतलेला होता. आणि अद्रक लसूणची पेस्ट जे आहे तर ती आता त्याच्यामध्ये मी फ्राय करण्यासाठी टाकून घेणार आहे. तर कांद्याला जे आहे तर थोडंसं आपल्याला आहे ना सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे, जेणेकरून भाजीला पण कलर जो असतो ग्रेव्हीला तर तो खूप छान येतो. आणि त्यानंतर जे आहे तर मी इथे टाकून घेतलेला आहे छोले मसाला, त्यानंतर लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडासा गरम मसाला देखील त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर धने पावडर जे असतं तर ते टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं टाकून घेतलेलं आहे जिरं पावडर. तर त्याला जे आहे तर मस्तपैकी आता मसाल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि फ्राय झाल्यानंतर एक टोमॅटो घेतलेला होता तर त्या टोमॅटोची प्युरी करून घेतली आणि तो देखील त्या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर जे आहे तर त्याला मस्तपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून टमाट्याचा जो कच्चा वास असतो ना तर तो निघून जातो आणि चव देखील त्याची छान लागते. तर मस्तपैकी आपल्याला मसाल्याला तेल सुटू द्यायचं आहे. त्यानंतर मी काळे चणे जे भिजत ठेवलेले होते ना मी आणि कुकरला जे आहे तर शिट्टी काढून घेतली. तर त्याचं जे पाणी असतं ना वरचं, तर ते अगोदर त्या ग्रेव्ही टाकून घेतलेलं होतं आणि त्यानंतर जे चणे आहे तर ते टाकून घेणार आहे. आणि कलर पण तुम्ही बघू शकता खूप छान आलं आहे. तर चणे जेव्हा मी कुकरमध्ये टाकले त्यामध्ये दोन तेजपान, एक दालचिनी, त्यानंतर दोन तीन लवंगा, दोन तीन मिरे आणि त्यानंतर जे आहे तर दालचिनीचा तुकडा जो आहे एक तर तो टाकलेला होता, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे छोलेची ती खूप छान येते. आणि त्यानंतर हे पाणी जे आहे तर तुम्हाला ग्रेव्ही कशा पद्धतीने पाहिजे आहे तर त्या पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी एक्स्ट्राचं थोडंसं पाणी टाकून घेतले कारण मला थोडंसं ग्रेव्ही पाहिजे होती. तुम्हाला जर का कोरडे कोरडे आवडत असतील तर तुम्ही पाणी नाही टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर जे आहे तर माझ्याकडे पावभाजी मॅश करायचं जे आहे तर त्याने मी जे आहे तर थोडेसे चणे मॅश करून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये टेस्ट माहिती का तुम्ही करून बघा खूप छान उतरते. आणि त्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये मस्तपैकी अशी कोथिंबीर टाकून घेतली.
तर दुपारची वेळ झाली बघा आणि विदितने बघा कसे केस हे केले सगळे <laughs> ओढून काढले. थोड्या वेळ तो झोपेतून उठला, थोडा वेळ आराम वगैरे केला मी पण, म्हणजे झोपली नव्हती, फक्त बसलेली होती. आणि आता जे आहे तर आता केस वगैरे जे आहे तर ते सेट करायचे. तर तुम्हाला पण जर का सपोज माझ्यासारखे पतले केस असतील ना तुमचे, तर त्याला आपण जर कुठे बाहेर जायचं असेल, लग्न वगैरे अटेंड करायचं असतं आपल्याला, एखादं फंक्शन अटेंड करायचं असतं, तर काय होतं माहिती का की आपल्याला थोडीशी लाज वाटते, एकदम पतले केस असलं की हेअरस्टाईल पण व्यवस्थित जमत नाही ते नाही. तर मग काय करायचं माहिती का, क्रिम्पिंग करायची. तर क्रिम्पिंग कशी करत असतात की क्रिम्पिंग मशीन असते, त्याला क्रिम्पर म्हणतो आपण. तर ती जी आहे तर ती मशीनचा वापर मी नेहमी ना तर कुठे लग्नाला वगैरे जायचं असेल गावाला तर करते, जेणेकरून माझे एकदम पतला शेड झालेला आहे ना तर त्याच्यावर डबल लेअर येते. आणि तुम्हाला ते कदाचित माहीत काय बेटा काय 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 कदाचित तुम्हाला ते माहिती पण असेल, तुम्हाला कदाचित ते माहिती पण असेल. तर ते नेहमी आपण म्हणजे मेकअप आर्टिस्ट जे असतात तर त्यांच्याकडे असतंच ते, कारण कोणाचे केस पतले कोणाचे दाट तर त्यानुसार त्यांना करावंच लागतं, जे जेणेकरून म्हणजे मी सुद्धा एक मेकअप आर्टिस्ट आहे, ते माझ्याकडे आहे, पण मी स्वतःच्या उपयोगासाठी पण त्याचा भरपूर वेळेस वापर करते. तर बाकी काही नाही, आता मी तुम्हाला जे आहे तर क्रिम्पिंग मी कशा पद्धतीने करते तर ते करून दाखवणार आहे. आणि पतले केस असतील ना त्यांनी नक्की अशा पद्धतीने केलं पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या थोडंसं काहीतरी वेगळा लुक जो आहे तर तो अचीव करू शकतो आणि केस पण आपले पतले दिसत नाही, खूप छान दिसतात. तर चला आता पटकन जे आहे तर मी कशा पद्धतीने करते तुम्हाला करून दाखवते. तर सगळ्यात अगोदर जे आहे तर मी केस व्यवस्थित पद्धतीने मस्त असे विंचरून घेणार आहे, जेणेकरून त्यामध्ये गुंता वगैरे जो आहे तर तो राहिला नाही पाहिजे.
तर नंतर मुलांनी धिंगाणा घातला, त्यामुळे त्याच्या मी जो आहे तर आवाज म्यूट करून घेतलेला होता. तर सेक्शन काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि सेक्शन काढून घेतल्यानंतर जे आहे तर व्यवस्थित पद्धतीने एक एक सेक्शन जो आहे तर तो आपल्याला पकडून घ्यायचा व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला क्रिम्पिंगला सुरुवात करायची आहे.
तर अगोदर मी जे आहे तर एक असा छोटा सेक्शन काढून घेते.
तर मी असं एक सेक्शन काढून घेतलं आहे. आता आपल्याला क्रिम्पिंग घ्यायची आहे आणि त्यानंतर या पद्धतीने इथे ठेवायचं आहे असं आणि त्याला प्रेस करायचे जोरात. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशा लाइनिंग्स आल्या आहेत. मी फुल क्रिम्पिंग नाही करणार आहे, हाफमध्ये करणार आहे, कारण मला जे आहे तर खाली केस जे आहेत तर ते स्ट्रेट ठेवायचे आहेत. तर छान पद्धतीने झाले. तर अशाच पद्धतीने आपण एक एक सेक्शन जे आहे, नको बेटा, तर ते काढून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फुल हेअर्सला पण करू शकता खालपर्यंत, पण मला खालपर्यंत करायचे नाहीये. विदू कोंब दे बेटा इकडं. हे बघा, बॅक साईडला पण आपल्याला अशाच पद्धतीने करायचंय आणि तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने होतोय. चला आता पटपट जे आहे तर दोन्ही साईड बघू शकता तुम्ही किती छान क्रिम्पिंग झालंय. अशा पद्धतीने झिगझॅग जे आहे तर ते येतात केसांवर आणि केसांमध्ये बाउन्स पण खूप छान येतो. तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर तुमचे केस पतले वगैरे असतील तर तुम्ही अशा पद्धतीच्या मशिनरी ज्या आहेत तर ते आणू शकता आणि त्यांनी जे आहे तर घरच्या घरीच जे आहे तर लुक पण करू शकता तुम्ही. कारण आपण जर बाहेर गेलो ना तर बाहेरच्या मार्केटमध्ये माहिती का तुम्हाला याचे चार्जेस जे आहे ना तर दोनशे ते अडीचशे रुपये घेतले जातात नॉर्मल पार्लरमध्ये जर का तुम्हाला क्रिम्पिंग करायची असेल तर. आणि जर तुम्ही साध्या पार्लरमध्ये केलं तर तिथं जे आहे तर थोडंसं कमी कमी प्रमाणामध्ये घेतात, पण मग तरी पण आहे ना तर बाहेर प पैसे खर्च केल्यापेक्षा कायमस्वरूपी असं जर असलं ना तर आपल्याला कुठल्याही प्रकारची हेअरस्टाईलमध्ये पण याचा वापर खूप होतो. कारण हेअरस्टाईलमध्ये आहे ना तर आपल्याला प्रत्येक ब्राईडला हे यूज करावंच लागतं, जेणेकरून आहे ना तर केसांना छान बाउन्स येतो. आणि पफ वगैरे जे आपण बघतो ना टी व्हीमध्ये वगैरे, तर त्यासाठी क्लिपिंग यूज करतात. मग पफ आहे ना तर खूप छान असा फुगला जातो आणि खूप छान पद्धतीने सेट होतो. तर चला आता जे आहे तर केस वगैरे पॅक करते. त्यानंतर मी आता बॅग पॅक करणार आहे, कारण की मला जायचं आहे गावाकडे. तर कुठली साडी वगैरे घ्यायची, काय घ्यायचं, तर ते सगळं काही ठेवणार आहे. तर सोबत तुमच्यासोबतही शेअर करते. तर इथे घेतली मी पॅकिंग करायला. तर हा व्लॉग थोडंसं तुम्हाला उशिरा येतो आहे, कारण की मी गावाकडे जाण्या अगोदरच केला होता, पण मला एडिट करायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे आज एडिट केला आहे आणि लगेच तुमच्यासोबत शेअर करते. तर बॅग घेत मला जायचं होतं मामाच्या मुलीच्या लग्नासाठी. तर ज जमलं तर पहिले म्हणजे दोन दिवसासाठी जायचं होतं आम्हाला, पण नंतर आमचं कॅन्सल झालं, लग्न लवकर लागलं, त्यामुळे आम्ही जे आहे तर रात्रीच परत येऊन गेलो. तर इथे तोच विचार चालू होता, दोन साड्या ज्या आहेत तर त्यामध्ये त्या याने मुलांचे कपडे वगैरे आहे, दोन दिवसाच्या हिशोबाने जे आहे तर ते ठेवून घेतलेले होते. आणि इथे एक नवीन ड्रेस देखील विधीतला आणलेले होते, तर ते देखील मी जे आहे तर सोबत ठेवून घेतले, कारण की लहान मुलं म्हटलं ना की कपडे खूप खराब करतात, तर त्यासाठी एक्स्ट्राचे कपडे जे आहेत त्यांना तर ते कधी पण सोबत ठेवावेच लागतात, कारण की विदित आत्ताशी जे आहे तर दीड वर्षाचाच झालेला आहे, तर त्याला एवढं काही म्हणजे अजून समजत नाही. तर काही खायला देखील लागलं तरी अंगावर वगैरे जे आहे तर तो सांडून घेतो. अगोदर ही छोटी बॅग घेतलेली होती, पण नंतर म्हटलं की चला जाऊ द्या, मोठीच बॅग घ्यावी.
तर फायनली जे आहे तर माझी पॅकिंग वगैरे जे आहे तर ती कंप्लीट झाली आहे. तर ही सोबतच पर्स असणार आहे, तर यामध्ये सगळे मेकअपचे प्रोडक्ट्स वगैरे, ब्युटी ब्लेंडर सगळं काही जे आहे तर ते यामध्ये टाकले. आणि माझ्याकडे आहे तर फॉरेवर फिफ्टी टूचं जे आहे तर मी फाउंडेशन यूज करते, तर ते देखील घेतलेलं आहे. आणि प्लस सीटाफिलचं जे आहे तर मॉइश्चरायझिंग लोशन. तर बऱ्याचशा अशा वस्तू आहेत, लिपस्टिक वगैरे, त्यानंतर मस्कारा, लायनर सगळं काही घेतलं. तर चला आता जे आहे तर पूर्ण पॅकिंग वगैरे करून झाली आणि मग संध्याकाळी जे आहे तर आईकडे मला जायचे आणि मग तिथून आम्ही सकाळी जे आहे तर पुढचा प्रवास जो आहे तर तो सुरू करणार आहे आमचा. तर वाजलेत बघा रात्रीचे आठ आणि आत्ता जे आहे तर माझं आवरलेलं आहे सगळं. बॅग वगैरे जे आहे तर ती पॅक करून ठेवलेली होती आणि जिमला पण जाऊन आले. आता जिम लावलेली आहे, तर रोज संध्याकाळी एक तास जे आहे तर जिमला जात असते मी. तर आता थोडंसं बाहेर वाह वारं वगैरे जे आहे तर ते सुटलेलं होतं, थोडीशी हवा वगैरे, तर म्हटलं की पटकनच जावं. तर त्याच्यासाठी जेवण वगैरे झाले, सगळं काही झालंय. तर आता निघालोय आम्ही. तर त्यानंतर जे आहे तर पुढचा ब्लॉग तिकडे गेलो लावा, ते बाहेर पळून जाईल. विदू ए बाहेर नाही जायचं, चल इकडं, चल चल लवकर. हां
चल, झाले रिकाम कामं सुरू. विदू इकडे बघ, काय खातोय विदू? आईस्क्रीम खातो. हम्म आईस्क्रीम खातो. छान आहे का? छान आहे. कशी आहे? अरे त्याची स्टिक उलटी घेतली ना तू, उलटी खाऊ लागला. विदू हा. तर अकरा वाजलेत बघा आणि व्लॉग आहे ना तर एंड करायचा आत्ताशी लक्षात आले. समोर बेडरूममध्ये जे आहे ना तिकडं तुम्हाला दाखवते मी. फक्त मोबाईल चमकत असेल, मम्मी मोबाईल बघतीये त्याच्यामुळं. विदित पण झोपलाय, विराज पण झोपलाय आणि मी पण झोपते. आता सकाळी लवकरच जायचं आहे आम्हाला, तर त्याच्यामुळे लवकर उठायचं आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.